दिल्लीच्या JNU विद्यापीठात विद्यार्थिनी शांभवी थिटे यांच्या भाषणाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. या भाषणाने कॅम्पसमध्ये आणि बाहेर मोठी चर्चा पेटली आहे. काहींनी त्यांच्या विचाराचे समर्थन केले तर काहींनी त्यावर आक्षेप घेतला आहे. नेमके प्रकरण काय आहे, चला तर समजून घेऊया.
सबसे पहले मैं Veer प्रतापी Chhatrapati Shivaji Maharaj को वंदन करना चाहती हूँ।
Your time starts now.
लेफ्ट लेड JNUSU वालों ने ही उनको अपमानित किया था। ये लेफ्टिस्ट JNUSU वालों को क्या लगता है कि इस कैंपस में महाराष्ट्रियन स्टूडेंट्स कम है तो हम अपने आदर्शों का अपमान सह लेंगे? अरे जिस जोश के साथ छत्रपति शिवाजी महाराज मुगलों के साथ लड़े थे, उसी जोश के साथ इस JNUSU के खिलाफ, इस लेफ्ट लेड JNUSU के खिलाफ हम लड़ेंगे। मैं इस लेफ्ट लेड JNUSU को इतना कहना चाहती हूँ, कुछ सीखिए हमारे महाराज से कि महिलाओं के साथ बर्ताव कैसे किया जाता है। महिलाओं पर उठा हर हाथ छत्रपति शिवाजी महाराज ने उखाड़ के फेंक दिया था, और यहाँ बैठे लेफ्ट लेड JNUSU के आका कौन है? कौन आका है? रेपिस्ट अकबर चौधरी, प्रसन्ना राज, उमर फयाज, हमीद, ऐसे कितने नाम गिनवाए हम। ये एंटी इंडिया स्टूडेंट एसोसिएशन वाले नारा देते हैं हर घर से अफजल निकलेगा। इसी मंच के साथ, इसी मंच पर खड़ी होके मैं आज कहती हूँ, तुम कितने अकबर निकलाओगे? हम हर घर से, भारत के हर घर से छत्रपति शिवाजी महाराज का मावड़ा निकलेगा। मैं यहाँ पर उपस्थित मेरी महिला साथियों को, मेरी महिला साथियों को इतना ही कहना चाहती हूँ, अरे कैसी आस लगा बैठी हो बिके हुए अखबारों से, कैसी रक्षा मांग रही हो दुशासन दरबारों से।
Don't heckle the speaker. Speaker, don't heckle. Speaker, you have only 1 minute.
अरे स्वयं जो लज्जाहीन पड़े हैं, अरे स्वयं जो लज्जाहीन पड़े हैं, वे क्या राज बचाएंगे, वे क्या लाज बचाएंगे। उठो द्रौपदी, चुनाव करवाओ, अपना लेफ्टिस्ट JNUSU वाले आएंगे। भारत माता की जय, भारत माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की.
JNUमधील university general body meeting दरम्यान विविध विषयांवर चर्चा सुरू होती. यावेळी शांभवी थिटे यांनी ठामपणे आपले विचार मांडले आणि काही संवेदनशील मुद्द्यांवर भाष्य केले. त्यांनी संस्कृती, इतिहास आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या संदर्भात स्पष्ट भूमिका घेतली. शांभवी थिटेंच्या भाषणातील काही मुद्दे. संस्कृती व इतिहासावर आदर व्यक्त करण्याचे आवाहन. व्यक्ती स्वातंत्र्य आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे महत्त्व. विद्यार्थ्यांनी आपले मत मोकळेपणाने मांडावे आणि चर्चेत सहभागी व्हावे. त्यांच्या या भाषणानंतर सभागृहात समर्थक आणि विरोधक असे दोन्ही गट दिसून आले. शांभवी थिटेंच्या भाषणावर उमटलेल्या तीव्र प्रतिक्रिया. त्याच्यावर समर्थकांचे म्हणणे होते, त्यांचे भाषण प्रभावी आणि मुद्देसूद होते. संस्कृती आणि इतिहास याबद्दल जागरूकता निर्माण करण्याचा त्यांचा हेतू स्पष्ट होता. आता विरोधकांचे म्हणणे काय? त्यांच्या विचारांवर अधिक व्यापक चर्चा होण्याची गरज आहे. काही मुद्दे अधिक संवेदनशील असल्याने त्यावर परिपक्व संवाद हवा. ट्विटर, फेसबुक आणि इन्स्टाग्रामवर या भाषणाने जोरदार प्रतिक्रिया उमटवल्या आहेत. हा व्हिडिओ लाखो लोकांनी पाहिला असून विविध गटांकडून त्यावर चर्चा सुरू आहे. काहींनी त्यांच्या भाषणाला प्रेरणादायी म्हणत पाठिंबा दिला, तर काहींनी त्यावर प्रश्न उपस्थित केला. शांभवी थिटेंच्या या भाषणाबद्दल तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.